शेत रस्त्याच्या मागणीसाठी शेतकऱ्यांचं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू आहे आमरण उपोषण. बैलगाडी आणि संपूर्ण परिवार घेऊन शेतकरी करत आहेत आमरण उपोषण. आमरण उपोषणाचा आजचा तिसरा दिवस. जोपर्यंत प्रशासन आम्हाला आमच्या शेतामध्ये जाण्यासाठी रस्ता उपलब्ध करून देत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच राहणार. जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यातील सिपोरा अंभोरा येथील शेतकरी व उपोषणकर्ते शंकर संपत सगट व श्रीकृष्ण संपत सगट या शेतकऱ्यांनी जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिनांक 24/6/2025 पासून आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. यामध्ये त्यांची मागणी आहे की त्यांचा चुलत भाऊ नामे नाना सखाराम सकट यानं त्यांचा गट नंबर 179 मधील शेत जमिनीमध्ये जाणारा रस्ता नाली खोदून बंद केला आहे. यामुळे त्यांना शेती मशागत करण्यासाठी ट्रॅक्टर, बैलगाडी आणि स्वतःही जाता येत नसल्यामुळं त्यांची शेत पडीत पडलं आहे. या संदर्भात त्यांनी वेळोवेळी संबंधित तलाठी आणि संबंधित जाफराबादचे तहसीलदार यांना विनंती अर्ज करून सुद्धा त्यांचा हा रस्त्याचा प्रश्न मार्गी न लागल्यामुळं शेवटी या शेतकऱ्यांना लोकशाही मार्गाने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. या उपोषणाचा आजचा तिसरा दिवस असून या शेतकऱ्यांना आगळे वेगळेच उपोषण सुरू केलं आहे. चक्क बैलजोडी सोबत घेत संपूर्ण परिवाराला सोबत घेत या शेतकऱ्यानं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर म आमरण उपोषण सुरू केलं आहे आणि जोपर्यंत आम्हाला आमच्या शेतात जाण्यासाठी रस्ता मिळत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच राहील असा इशारा सुद्धा या शेतकऱ्यानं प्रशासनाला दिला. तरी प्रशासनामधले काही अधिकारी या उपोषण करताना दमदाटी करून उपोषण सोडवण्याचा प्रयत्न करत आहेत असा आरोप सुद्धा या उपोषणकर्त्यांनी केला. आता या सर्व प्रकरणाकडे जालना जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांनी लक्ष देऊन या शेतकरी परिवाराला न्याय द्यावा अशी मागणी सुद्धा केली जात आहे.
काय मागणी आहे तुमची? काय नाव आहे तुमचं?
माझं नाव श्रीकृष्ण सगट, राहणार सिपोरा अंभोरा, तालुका जाफराबाद.
हं.
सख्या चुलत भावाने गटातला रस्ता अडवला.
काय नाव आहे त्याचं?
नाना सखाराम सकट.
हं, हं. काय अडवला रस्ता त्यानं?
कारण तो म्हणतो आमच्या ग- गटातून जायचंच नाही म्हणतो. मग आम्ही शेती कशी करायचं? आमचं पोट भराचं साधन तेच आहे ना.
हं.
आता हे बैल चारा आणायचा, चारा आता शेतामध्ये तर चारा आणण्यासाठी रस्ताच नाही. मग आता शेती पडीत पडलेली आहे. मग शेती पेरायची कशी? खतं न्यायचे, स- मग डोक्यावर आणायचे का आम्ही? ट्रॅक्टर कसं न्यायचं शेतामध्ये पेरणी करण्यासाठी?
मग आता पेरणी केलं नाही का जमीन?
नाही, स- जमीन पडीत पडलेली आहे साहेब.
जाऊच देत नाही का शेतातून?
जाऊच नाही देऊ राहिले.
कसा आहे रस्ता? पूर्वी गटातून आहे का कसा आहे?
शिवच गटाला लागून ग- नंबर बांधला रस्ता ना, एकच भाकर आहे ना ती. आणि स्वतःचा म्हणजे आमचा तो वडील पार्टीची जमीन आहे ना ती.
हं, हं. या संदर्भात तुम्ही तुमचे तहसीलदार, तलाठी, एस डी एम यांना कळवलं का?
आतापर्यंत भरपूर चक्रा मारल्या, अर्ज फाटे केले, अं, निर्णय त्यांच्या बाजूला द्याला. मग आम्ही एडीएम एडीएम साहेबाकडे अपील केली.
मग त्या दोन चार तारखा घेतल्या आणि त्याच्यानंतर मग एस डी एम साहेबाची बदली गे- होऊन गेली. मग आम्ही बनकर साहेबाकडे गेलो तरी त्यांना आमच्या कानावर गोद घेतली नाही. त्याने वेळोवेळी ते म्हणे होऊन जाईन होऊन जाईन आणि आज जमीन पडीची पडीन सर आमची. उस उपासमारीची पाळी आलेली आहे आमच्यावर आज.
मग आज तुम्ही आमरण उपोषण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू सुरू केलंय, बैल वगैरे आणून तुम्ही उपोषण करतायत, कितवा दिवस आहे आजचा
आजचा तिसरा दिवस आहे सर, आता उद्या चौथा दिवस निघतोय आम्हाला.
तुमच्या विभागातील अ, उपविभागीय अधिकारी कार्यालयातले कोणी कर्मचारी अधिकारी आले होते का?
आले होते पण ते त्याने काही निश्चित म्हणे उठा धावसा देऊ लागले ते नुसते.
धावसा मारते का?
हा धावसा मारू लागले ते ते जमाबंदीचे अधिकारी.
कोण कर्मचारी होता?
खरं साहेब
जमाबंदी. हो का? काय मागणी आहे तुमची आता
आता आम्हाला काही गाडीवाल्याची मागणी आहे सर, आम्हाला रस्ता भेटला तरच आमचं मग, अं, येणं जाणं होईल ते तुझं आणि लोकांच्या शेतातून जायला रस्ता नाही.
तोपर्यंत तुम्ही उपोषण सोडणार नाही
नाही, तोपर्यंत आम्ही रस्ता जो- जोपर्यंत आमचा रस्ता मोकळा होत नाही गाडीवाल्याचा तोपर्यंत आम्ही आम्ही इथं मेलो चालत असं ठामपणे आता, कारण कसं आम्ही निर्णयच घेतलेला आहे पेक्षा आम्हाला इथं मरणं पुरण.
काका मला सांगा तुम्ही आमरण उपोषणाला बसले जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काय मागणी आहे?
तुमचे जे वडील पारजेचा रस्ता आहे नाना संघटना अडवलेला आहे साहेब. आतापर्यंत आम्हाला कोणती तकलीफ नाही झाली पण त्या रस्त्याने येणं जाणं करू देऊन आमची जमीन सध्या पडीत पडली आहे. बैल आडू राहिले लोकांच्या वावरातून. आता लोक चार आला ते बा बैल आडू राहिले. लेकरं बाळे आमच्या पाठीमागे.
कितवा दिवस आहे तुमच्या उपोषणाचा आजचा
आमचा तिसरा.
काय मागणी आहे कलेक्टर साहेबाकडे काय मागणी करता
आमची मागणी एवढीच आहे साहेब की आमचं जे वडील पार्लीचा ज- ज- रस्ता आहे बांध रस्ता आहे, हे गाडी बैलाचा रस्ता खुला करण्यात यावा. आमचं दुसरं काही मागणी नाही साहेब.
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव शंकर संपत सगट सिपोरा अंभोरा तालुका जाफराबाद जिल्हा जालना.